Pune येथील शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्रातर्फे आयोजित कार्यक्रमात पुणे शहर पोलीस उपायुक्त परिमंडल 1 हृषिकेश रावले IPS यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांनी शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्राच्या अधिकाऱ्यांना आणि सदस्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्राने पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना गणेशोत्सव पुरस्कार देऊन सन्मानित केले. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनेही शांतिरक्षक कल्याण संस्थेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सदस्यांना सन्मानित केले. या प्रसंगी दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ रासने आणि पोलीस निरीक्षक उत्तम नामवाडे, विश्रामबाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, फरासखाना पोलीस निरीक्षक सुनील पांदरकर. पुणे शहरातील गणेशोत्सव आणि गणेश विसर्जन सोहळ्यादरम्यान शांतिरक्षक कल्याण संस्थेचे पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष उमेद सुथार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांसह संस्थेच्या अधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी वाहतूक नियंत्रण आणि कायदा तसेच सुव्यवस्थेत पोलिसांना सहकार्य करण्याचा सन्मान केला. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष उमेद सुतार, महाराष्ट्र उपाध्यक्ष रतनसिंह राजपुरोहित, पुणे जिल्हा अध्यक्ष सिकंदर पटेल, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा सुजाता परदेशी, पुणे ग्रामीण महिला उपाध्यक्षा शीतल कडू, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा अझीम शेख, पिंपरी चिंचवड शहर महिला अध्यक्षा अश्विनी कातले, पुणे जिल्हा संघटक मंत्री मोतीराम, पुणे शहर सचिव शेखर पवार, कात्रज आंबेगावचे वरिष्ठ अधीक्षक जगदीश हलकुडे, अरविंद मिटकरी, कात्रज आंबेगाव विभाग सचिव उपस्थित होते. प्रदीप कुलकर्णी, पुणे जिल्हा सभासद आर्यन परदेशी तसेच महिला सभासद साधना काळे, श्वेता देवकर, धनश्री लोळे, पूजा अंत्रे, लीना कुलकर्णी, ललिता कदम, रश्मी झगडे, प्रिया कडवडकर आदी उपस्थित होते.